Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, D I Ys, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्या सगळ्यांना ऑनलाईन शॉपिंग प्रचंड आवडते. मस्त दुपारच्या वेळी पडल्या पडल्या असेल किंवा एखाद्या मैत्रिणींनी काहीतरी मागवलं की बघून लगेच ते बघणं असेल, ते मागवणं असेल, ट्रॅव्हलिंग करताना बसमध्ये बसलोय, बोर होतोय, अशा वेळी एखादी शॉपिंग साईट बघणं असेल, आपण सतत वेगवेगळे प्रोडक्ट्स बघत असतो, कुठले आवडले की लगेचच मागवत असतो. बऱ्याचशा तर सध्या शॉपिंग साईट आहेत ज्या अतिशय छान प्रोडक्ट्स आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यातलीच आपण जे जास्त करून वापरतो ती म्हणजे Meesho किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिंत्रा या शॉपिंग साईट्स. अशी इंटरेस्टिंग ऑनलाईन शॉपिंग मी पण भरपूर करत असते माहिती का. आणि त्यातलेच Meesho हे जे ऑनलाईन शॉपिंगचं ऍप आहे त्याच्यावरून मी सध्या काही अशा मस्त गोष्टी मागवल्यात. गोष्टी म्हणजे मस्त अशी ज्वेलरी मागवली आणि चक्क ती इतकी सुंदर आलेली आहे की बापरे, असं वाटत नाहीये की ती अशी ऑनलाईन घेतली म्हणून. असं वाटतं मस्त एखाद्या पॉश अशा दुकानात जाऊन खूप वेळ घालवून अशी शॉपिंग केलेली असेल. पण ट्रस्ट मी, इतकी सुंदर शॉपिंग मला स्वतःला पण असं वाटलं होतं की इतके छान प्रोडक्ट्स येतील का, पण खूप मस्त प्रोडक्ट्स आलेले आहेत जे आज मी तुमच्यासोबत शेअर करतेय. अति फर्स्ट ऑफ ऑल हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाहीये किंवा ब्रँड सोबतचं कोलॅबोरेशन वगैरे असं काहीही नाहीये किंवा या व्हिडिओद्वारे मला काही पैसे मिळणार आहेत असं अजिबात नाहीये. काही प्रोडक्ट्स जे मी मागवले होते ऑनलाईन आणि ती शॉपिंग केल्यानंतर मला असं स्वतःला जाणवलं की अरे खरंच हे प्रोडक्ट्स खूप छान आलेले आहेत, क्वालिटी वाईज किंवा त्यांची जी रेंज आहे त्या दृष्टीने अतिशय परफेक्ट आणि जसे मला हवे होते तसे प्रोडक्ट्स. सो फर्स्ट प्रोडक्ट जे मला खूप जास्त आवडले आणि जे मी खूप साऱ्या ड्रेसवर, साडीवर असं कशावरही घालू शकते ते म्हणजे हे क्यूट असं मिनी मंगळसूत्र. इतकं क्यूट दिसतं हे, जवळून लुक असा दिसतो त्याचा, इतकं सुंदर, कोणत्याही ड्रेसवर कोणत्याही साडीवर घाला, जीन्सवर घाला, अगदी छान. आणि एक सिक्रेट सांगू का, हे चक्क दीडशेच्या आतमध्ये आहे. दीडशेच्या आतमध्ये क्वालिटी अतिशय सुंदर, सोबतच डिझाईन बघा ना किती ट्रेंडी, असं वेगळं काहीतरी नेहमीच्या ह्याच्यापेक्षा छान असं मोत्यांचं आणि एक जे आपल्याला पोळं वगैरे असावं असं म्हणतात मंगळसूत्रामध्ये, तसं सगळं आहे. फार क्यूट दिसते हे घातल्यानंतर. तुम्ही जर लेटेस्ट व्हिडिओ माझा बघितला असेल तर त्यावर हे मी घातलेले त्यातल्या ड्रेसवरती, खूप छान दिसतं, बजेट फ्रेंडली, सोबतच पॉलिश वगैरे जाण्याचा अजिबात प्रॉब्लेम नाही. आता मी याला मागवून पण एक दीड दोन महिने तर झाले असतील, बऱ्याचदा वापरले पण अजिबात याचा कलर वगैरे गेलाय असं काहीही झालेलं नाहीये. सो असं एखादं प्रोडक्ट तुम्ही नक्की मागवू शकता.
दुसरं माझ्या आणखीन आवडीचं आणि दुसरं मला अतिशय छान मिळालं प्रोडक्ट म्हणजे हे दोन नंबरचं मंगळसूत्र. हे पण मिनी मंगळसूत्र टाईपच आहे. तुम्ही हे मिनी मंगळसूत्र म्हणून घालू शकता किंवा असंच एखाद्या ड्रेसवर, साडीवर फॅन्सी एक आयटम म्हणून पण घालू शकता. हे पण बघा ना किती क्यूट आलंय, अगदी वेगळी डिझाईन आणि याची जी चेन वगैरे आलेली आहे अतिशय मजबूत, कुठेही तुटली वगैरे अशी काही नाही. डिझाईन पण इतकं छान आलेलं आहे ना, बऱ्याच जणांनी तर मला विचारलं होतं की हे म्हणजे सोन्याचं वगैरे आहे की काय, तसं वाटण्यासारखं आलंय. अगदी बजेट फ्रेंडली. हे पण दीडशेच्या आतमध्येच आहे चक्क. आणि याचं पण तसंच आहे, क्वालिटी वाईज खूप छान आलेलं आहे. म्हणजे हे पण जवळपास एक दोन अडीच महिने झाले असतील, बऱ्याचदा घातलं, बऱ्याच साड्यांवर वापरलं. जेव्हा मला आता पहिल्यांदा दाखवलेलं ते ड्रेसवर वगैरे वापरायचं असतं तेव्हा मग असं एखादं मी साडीवर घालते, खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर, एकदम लुक चेंज होतो आणि सोबतच फार काही मग दुसरं घालण्याची गरज पडत नाही. सो हे पण एखादं प्रोडक्ट तुम्ही नक्की मागवू शकता. या सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. सगळ्यांच्या म्हणण्यापेक्षा एक दोन तीन प्रोडक्टच्या फक्त मिळाल्या नाहीत मला लिंक, त्या मी शेअर नाही केलेल्या आहेत, पण जितक्या प्रोडक्टच्या शक्य आहेत त्या सगळ्यांच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही तिथे चेक करू शकता. सध्या बीड्सच्या ज्वेलरीची प्रचंड फॅशन आहे. ड्रेसवर, वन पीसवर, साड्यांवर किंवा छान अशा पैठण्यांवर, हेवी साड्यांवर, कोणत्याही ह्याच्यावर छान दिसते ती म्हणजे बीड्सची किंवा असे कलरफुल जे मिळतात मोती त्यांची डिझाईन किंवा त्यांची ज्वेलरी घातलेली. तशामध्येच मी एक आणखीन मागवलं होतं बीड्समध्येच, ते म्हणजे या प्रकारचं. हे पण इतकं छान आलेलं आहे ना, हे मी बऱ्याच साड्यांवर घातलं. खूप जणांनी याच्यासाठी सुद्धा विचारलं माहिती का की हे तुम्ही खरं बनवून घेतलंय का म्हणून. याची जी बीड्स क्वालिटी आहे अतिशय सुंदर आलेली आहे, दिसताना तर इतकं छान दिसतं हे. ऍक्च्युली कलर पण याचा इतका छान आलाय, ग्रीनच आहे पण ग्रीन मध्ये असा खूप भडक ग्रीन आलाय असा नाहीये. आणि याची जी बीड्सची क्वालिटी आहे, दिसतंय का आता? हा, बीड्सची क्वालिटी पण अतिशय छान आलेली आहे, एकसारखे, कुठेही फुटले तुटले असं नाहीये. त्यासोबतच कोणताही कलर कमी जास्त असं नाहीये. हे तुम्ही आता सध्या पण या साडीवर बघा किती सुंदर दिसतंय, असं वेगळा काहीतरी पीस घातल्यासारखं वाटतंय ना. सो अशी एखादी ज्वेलरी नक्की मागवू शकता, याची पण लिंक दिलेली आहे, अजिबात काळजी करू नका. हे वाटल्यास मी घालून दाखवते आता, कारण मलाच ना घालण्याचा मोह आवरत नाहीये आणि त्यातल्या त्यात या साडीवर ते मॅच पण होते छान. ओके, किती सुंदर दिसते बघा. सध्या यांची खूप फॅशन आहे माहिती का, बरेच जण तर आता अशी सोन्यामध्ये पण बनवून घेतात ज्वेलरी, पण सोन्याची बनवून घेण्यापेक्षा आणि परत तुटलं फुटलं काही झालं तर त्याचं टेन्शन घेण्यापेक्षा अशी आर्टिफिशियल घेतली की नो टेन्शन. ही पण दोनशेच्या आतमध्येच आहे. सो असं एखादं प्रोडक्ट नक्की मागवू शकता.
नेक्स्ट म्हणजे सध्याचे प्रचंड ट्रेंडिंग आहे आणि I am sure तुम्ही जर दुकानात घ्यायला गेला ना तर दीड हजारच्या आत तर मिळणारच नाही असं प्रोडक्ट. अगदी वेगळी युनिक डिझाईन आणि अतिशय सुंदर कलर, ते म्हणजे हे प्रोडक्ट. इतकं इतकं छान आलेलं आहे हे, मला वाटत नव्हतं की Meesho वरती हे इतकं छान मिळेल म्हणून. खूप सुंदर डिझाईन आली आहे, क्वालिटी अतिशय छान आली आहे. हे स्पेशली तुम्ही छान अशा ज्या काठापदराच्या साड्या असतात ना त्याच्यावर छान चोकर घालण्यापेक्षा असं एखादं ट्रेंडी पीस घालू शकता. खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. एक जो मस्त असा लुक हवाय आपल्याला तरी वेगळा ट्रेंडी लुक तसा पण मिळतो. सोबतच हे प्रत्येक साडीवर मॅच होतं. ड्रेसेसवर सुद्धा तुम्ही अनारकली ड्रेसेसवर, लेहंग्यावर घालू शकता, लग्न कार्यात घालू शकता. खूप सुंदर पीस मिळालाय. त्याची डिझाईन बघा ना किती छान आहे. मध्ये मध्ये असे मस्त गोल्डन आणि त्यासोबतच असे रेड कलरचे मणी आहेत आणि छान असं वेगळ्या डिझाईनचे हे जे आलेले आहेत बीड्स, अतिशय सुंदर डिझाईनचे. सो हे पण खूप सुंदर पीस आहे, असं पण तुम्ही एखादं नक्की घेऊ शकता. याची पण लिंक दिलेली आहे. आणि सिक्रेट म्हणजे हे अजिबात दोनशेच्या पुढं नाहीये, <laughs> अजिबात दोनशेच्या पुढे नाहीये. हे पण तुम्ही एखादं पीस नक्की घेऊन ठेवू शकता. बऱ्याच ग्रीन कलरच्या, येलो कलरच्या, जांभळ्या कलरच्या किंवा फुल ब्लॅक साड्यांवर अतिशय उठून दिसतं हे. आणि लास्ट वन is मी जे सध्या गळ्यात घातलंय हे, हो हे खरं आहे, हे अजिबात गोल्डनचं वगैरे नाहीये. हे पण मी Meesho वरून घेतलेलं आहे. अतिशय छान दिसतंय, खूप सुंदर पीस आलेला आहे. सध्या जे जे साऊथ इंडियन टाईप किंवा जे कॉईनचे गळ्यातले निघालेले आहेत किंवा कॉईनचे असे ट्रेंडी पीस निघालेले आहेत त्यातलंच हे म्हणजे इतकं मस्त आलंय. मला पण सध्या खरं वाटत नव्हतं माहिती का की Meeshoवर इतकं छान मिळतं. दिसताना अगदी सोन्यासारखं दिसणारं, मस्त गळ्याभोवती बसणारं. आणि हे पण तुम्ही भरपूर साड्या ड्रेसेसवर, साड्यांवर, कशावरही मॅच करू शकता. अगदी बरेच जण तर याला ना क्रॉप टॉपवर सुद्धा मॅच करतात, स्कर्ट्सवर मॅच करतात आणि अतिशय छान दिसतं. यांची सध्या फुल ऑन ट्रेंड आहे. बऱ्याच मूव्हीज मध्ये वगैरे किंवा तुम्ही मराठी सिरियल्स मध्ये बघितलं असेल, हिंदी सिरियल मध्ये बघितलं असेल. सो असं एखादं वाव पीस तर नक्कीच घ्यायला पाहिजे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली मी Meesho वरून घेतलेली अतिशय छान युनिक डिझाईन्स असलेली ट्रेंडी पण सोबतच बजेट फ्रेंडली अशी ज्वेलरी. तुम्ही पण नक्की मागवून बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्याच आहेत. सोबतच मी प्रत्येक प्रोडक्टची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही देऊ शकत, कारण एखादं प्रोडक्ट जे मला खूप छान मिळालं ते दुसऱ्याला आणखीन तसंच सेम छान मिळेल हे सांगता येत नाही. पण नव्याण्णव टक्के मी म्हणेन की प्रोडक्ट छानच येतात, नक्की मागवून बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.